नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज थोडासा नवीन चेंज केला, थोडासा मेकअप. <laughs> शिवरायांची जयंती उद्या, तर त्याचा थोडासा व्हिडिओ वगैरे बनवले, थोडासा फोटोशूट केलं. म्हणजे असंच आपलं साधं मोबाईलवरती सिम्पल फोटोशूट. कुठं आम्हाला जाता येत नाही, काही नाही काढता येत नाही, घरच्या घरीच असते माझं मेकअप. पण गौरबाईने केला माझा, गौरीने, जाऊबाईने, त्याच्यामुळं मग तिने मेकअप केला, यांनी फोटोशूट केलं. ते पण थोडक्यात ते आले, त्याच्यामुळं झालं व्यवस्थित. ते पण गेले ते कामावरती, आल्यानंतर मग फोटोशूट झालं, व्हिडिओ बनवले, खूप छान वाटलं. कारण मेकअप केल्यासारखं काहीतरी साध्य झालं असं वाटलं मला. कारण मला वाटलं आता फोटो काढायला, मेकअप का व्हिडिओ काढायला कोण नसेल तर एवढं मेकअप केलेला माझा खराब व्हायचा आणि सारख्या समोरूनच व्हिडिओ काढून पण नाही ना ते हे होत. म्हणून म्हटलं थोडंसं असे महा असे दुसऱ्याने काढावं असं पण मला वाटत होतं. तर ते पूर्ण झालं, ते आले. आणि शिवरायांचे उद्या जयंती, तर त्या जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन आणि प्रणाम. कसा वाटतोय आजचा लुक? खूप छान छान फोटो काढलेत मी, पोस्ट करते फोटो पण यूट्यूबवरती आणि आजचा व्लॉग पण संध्याकाळी टाकते. आणि कालचे व्लॉग तुम्ही पाहिले का? मी दोन टाकले, ते सकाळी एक आणि संध्याकाळी एक टाकला होता. तो पण कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ पण आम्ही सगळे शॉर्ट व्हिडिओ वगैरे जेवढे बनवले तेवढे सगळे अपलोड करणार आहे. उद्या सकाळी काय येतील, आता काय येतील ते सगळे पहा आणि कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडासा चेंज केला गेटअप माझा, <laughs> दिसतोय का? असा फुल फोटो तर एक पण नाही काढला त्यांनी, जेवढे काढले तेवढे असे हाफच काढलेले आहेत, फुल एक पण नाही काढला. आता काढायला पण कोणच नाही, टाईम पण नाही, कारण आता पाच वाजून गेले, सगळं आवरायचं आहे आपल्याला, पटपट पटपट सगळं चेंज करायचं आहे, आपला रोजचा मेकअप करायचा आहे आणि पटकनच सगळं आवरून घ्यायचं आहे, कारण मुलं शेतात गेले तोपर्यंत सगळं आवरून घ्यावं लागेल. त्याच्यामुळं मग पटकन. आणि ते कसं झालं आहे, माझा घसा पण जरा बसला आहे ना, असा आवाज थोडासा व्यवस्थित येत नाही आहे, त्याच्यामुळं आज काय थोडासा एकदम छोटासा लागा, आपला आधीच पाच मिनटाचा असतो, हा तर दोन तीन मिनटाचाच होईल असं मला वाटते, कारण थोडंसं हेच झालं आहे घसा. तर आजचा लुक कसा वाटला ते पण सांगा. <laughs> थोडंसं वेगळं काहीतरी ना, दररोज तेच तेच बघून कंटाळा येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, आमच्याकडं शेतकरी आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला कुठं जाता बाहेर फिरता येत नाही एवढं. आणि फोटोशूट वगैरे ते पण काय मी अजून आत्तापर्यंत ते फोटोग्राफर करणं अजून एकदा पण केलं नाही आहे. तर फोटोग्राफर करणं पण करावयाची अशी इच्छा आहे. तर तुम्ही जर सपोर्ट केला, तुम्ही जर व्यवस्थित मला सपोर्ट राहिला, तुमचे लाईक शेअर कमेंट आल्या तर मी पुढच्या जयंतीला खूप छान फोटोशूट आणि खूप छान व्हिडिओ करू शकते अशी मला गॅरंटी आहे. तर तुम्ही सपोर्ट केला, तुम्ही सर्वांनी जर मला साथ दिली तर, आणि तुम्ही द्याल अशी मी अपेक्षा करते आणि हा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमची साथ अशीच आमच्यासोबत राहू द्या. पाच हजार आपले सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याच्याबद्दल पण सर्वांचे खूप खूप आभार. ह्याच्यासारखेच आपले शंभर के पण लवकरच हो ही आशा आहे. <laughs> आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.